विरहात एका विरहिणीची अशी अवस्था झाली आहे की कुणाजवळ मन मोकळं करता येत नाहीये. तिचा सखा जवळ नसल्याने विरह अग्नीत जळू लागली आहे. सर्व सुख पायाशी लोळण घेत असताना त्यात जीव रमत नाही. प्रियाविण दूर राहू लागल्याने मनाचे शल्य जास्तच वाढू लागले आहे. असेच काहीसे काव्य एका अबोल विरहिणीचे शल्य आपल्या काव्यरचनेतून रचले आहे सौ. वैशाली अविनाश वर्तक यांनी अहमदाबादहून. चला तर मग ऐकूयात. शल्य मनाचे. उभी हंसापाशी नारी भव्य दिव्य महालात सुखे घेतसे लोळण परी शल्यची मनात. सांगू शकेना कुणाला गुज माझ्या मनीचे कसा साहू विरह हा भाव मम अंतरीचे. सहवेना एकटीला कैसे कंठू दिन एक जरी आहे राजसुख दिन उदास प्रत्येक. आहे मी राजमंदिरी सर्व सुखेची अपार तमातल्या ज्योती सम सख्याविण दुःख फार. हंसा तुची साथी माझा भाव कथिले तुजला सख्याविण कैसे कंठू तूच सांग ना मजला. धन्यवाद मित्रांनो. जर ही कविता आवडली असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.